नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. जर तुम्ही नुकतेच आजारातून बाहेर आल्यानंतर तोंडाला चव नसते, काही खावंसं वाटत नाही, त्यावेळेस लिंबाचं लोणचं आवर्जून खावं. आजचं लिंबाचं लोणचं हे गूळ न वापरता बनवलेलं आहे. बनवायला अगदी सोपं आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होतं. लगेच बनवायचं आणि लगेच खायचं. चटपटीत चटकदार आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं आज आपण बनवत आहोत. बनवायला खूपच सोपं आहे आणि खायला खूपच टेस्टी लागतं. तर एकदा तुम्ही हे लिंबाचं लोणचं नक्कीच बनवून बघा. रेसिपी दरवेळेससारखी खूपच सोपी आहे. अगदी लहान सहान टिप्ससहित रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमचंही लिंबाचं लोणचं अजिबात बिघडणार नाही किंवा बुरशी वगैरे येणार नाही. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर इथं लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी मी सात लिंब घेतलेले आहेत आणि लिंब आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर लिंब घेताना काय करायचं, ताजे, त्याला कसलेही डाग वगैरे नसलेले पाहिजेत, ताजे आणि एकदम असे कागदी लिंब पाहिजे आहेत आपल्याला, पातळ सालीचे पाहिजे आहेत. म्हणजे जे आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत तर ते लिंबाचं लोणचं अजिबात कडसर लागणार नाही. आता इथं बघा, मी लिंब धुवून घेतलेले आहेत आणि इकडं दोन ग्लास पाणी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर उकळतं जरी पाणी असेल तरीसुद्धा चालेल. तर कडकडीत असं पाणी गरम केलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता हे लिंब धुवून जे घेतलेले आहेत तर ते लिंब आपल्याला या गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट ठेवायचे आहेत. गरम पाण्यात लिंब टाकल्याने काय होतं, त्याची जी साल आहे तर ती अशी लूज पडते, अशी नरम पडतात. आणि असं केल्याने गरम पाण्यात लिंब दहा ते पंधरा मिनिट ठेवल्याने काय होतं, वर्षभर हे लिंबाचं लोणचं खराब होत नाही आणि बुरशी वगैरे येत नाही. आता बघा, दहा पंधरा मिनिटानंतर आपल्याला पाण्यातील लिंब काढायचे आहेत आणि सुती कपड्याने हे लिंब आपल्याला असे कोरडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं, याच्यामध्ये पाण्याचा कसलाही अंश राहता कामा नये, नाहीतर मग लिंबाचं लोणचं याला बुरशी येऊ शकते. लिंबाचंच लोणचं नाही, तुम्ही कुठलंही लोणचं बनवताना त्याला पाण्याचा हात अजिबात लागला ना पाहिजे किंवा पाण्याचा थेंबही लागलं ना पाहिजे, तरच आपलं लिंबाचं लोणचं किंवा बाकीचं कुठलंही लोणचं वर्षभर टिकतं, त्याला बुरशी येत नाही. आता इथं बघा लिंब स्वच्छ असे म्हणजे पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे लिंब आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर एक लिंबू घ्यायचं, त्याचे समान दोन भाग करायचे आणि नंतर ते कट करून म्हणजे एका लिंबाच्या आठ फोडी करून घ्यायच्या. एकदम बारीक बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एका लिंबाच्या आठ फोडी करून घ्यायच्या आहेत. त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण लिंब कट करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही नुकतेच आजारातून जर बाहेर आलेला असाल आणि जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर नक्कीच तुम्ही हे आवर्जून लिंबाचं लोणचं खावं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. झटकीपट फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लिंबाचं लोणचं तयार होतं. जर तोंडाला चव नसेल लहान मुलांना कोणाला म्हणजे लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना जर आजारातून बाहेर पडल्यानंतर कसं तोंडाला चव नसते. आता लहान मुलांना देखील काय करतात तर चाटण म्हणून सुद्धा हे लिंबाचं लोणचं त्याच्यामध्ये थोडासा मध घालून चाटण म्हणून सुद्धा दिलं जातं. कारण कसं हे लिंबाच्या लोणच्याने भूक वाढते लहान मुलांना सुद्धा. थोडंसं लिंबाचं लोणचं आणि त्याच्यामध्ये थोडासा मध घालून जर दिलं ना चाटण म्हणून तर भूक वाढायला मदत होते. त्यासाठी लिंबाचं लोणचं हे वर्षानुवर्ष म्हणजे वर्षभर घरामध्ये बनवून ठेवा, म्हणजे कधीसुद्धा हे खायला उपयोगी पडतं. तर इथं बघा लिंबाचं लोणचं म्हणजे लिंब पूर्ण मी कट करून घेतलेले आहेत आणि त्यातलं आपल्याला सगळं बी काढून घ्यायचं आहे. आणि बी जर एखादं ह्या लिंबामध्ये राहिलं तर मग नंतर कसं आपल्याला हे लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मग नंतर एखादी बी जर याच्यामध्ये राहिली तर मग त्याने आपलं लिंबाचं लोणचं हे कडसर लागण्याची शक्यता असते, कडवट लागण्याची शक्यता असते, म्हणून याच्यामध्ये बी अजिबात राहिलं ना पाहिजे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला प्लस मोडवर आपल्याला बंद चालू बंद चालू करत हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट बनवताना जास्त पण बारीक बनवून घ्यायची नाही, थोडीशी अशी थोडीशी रवाळ म्हणजे थोडीशी मोठीच म्हणजे आबडधोबड घ्यायची आहे. कारण कसं त्याच्यामध्ये लिंबाचं असं थोडे थोडे असे क तुकडे दिसले पाहिजेत, म्हणजे थोडे थोडे असे कण दिसले पाहिजेत. कारण कसं आज आपण लिंबाचं क्रश लोणचं बनवत आहोत तर त्याच्यासाठी थोडेसे लिंबाचे पण असे थोडे थोडे तुकडे दिसले पाहिजेत. तर इथं बघा लिंबाचं हे क्रश लोणचं बनवण्यासाठी लिंब आपण मिक्सरला फिरवून घेतले, त्याची पेस्ट बनवून घेतली आणि ती आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर एक वाटी घेतलेली आहे, तर ते सात लिंबाचं जी पेस्ट आहे तर ती आपली एक वाटी भरलेली आहे. याच्यासाठी मोजून घ्यायची आहे, कारण कसं आपण लिंबाची पेस्ट मोजून घेतल्यामुळे म्हणजे आपल्याला गोडाचं प्रमाण, साखर आपल्याला किती घालायची तर त्याचं प्रमाण आपल्या लक्षात येईल. तर त्याच्यासाठी बघा एक वाटी लिंबाचा क्रश म्हणजे पेस्ट आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला दोन वाट्या साखर लागणार आहे. आता इथं तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला जास्तच जर लोणचं बनवायचं असेल तर एक किलोचं किंवा दहा किलोचं बनवा, पण तुम्ही काय करा, लिंबाचं जे आपण पेस्ट बनवलेली आहे तर ती मोजून घ्यायची आणि त्यानुसार तुम्ही साखर घालू शकतात. आता इथं बघा एक चमचा छोटा एक चमचा मिरी पावडर घालायची आहे. नंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि इथं काश्मीरी लाल तिखट आहे तर काश्मीरी लाल तिखट इथं मी दोन चमचे घालत आहे. चमचा छोटासा आहे पोहे खायचा तर त्या चमच्याने लाल तिखट आपल्याला दोन चमचे घालायचं आहे. प्रमाण हे सात लिंबासाठी अचूक प्रमाण आहे. आणि आता इथं घालायचं आहे मीठ, तर इथं एक चमचा मोठा एक चमचा पोहे खायचाच मोठा एक चमचा, जर छोटा असेल तर दीड चमचा मीठ घाला. आणि सर्व मिश्रण हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. आणि हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, पाच ते सहा मिनिट मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हे मिश्रण सर्व जिन्नस याच्यामध्ये घातलेले आहेत. मिरे पावडर घातलेली आहे, हिंग घातलेला आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आपल्याला पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला बघा इथं आता पाच ते सहा मिनिट झालेलं आहे. तर लिंबाच्या लोणच्याला बघा थोडंसं जरा दाटसरपणा आलेला आहे, थोडंसं घट्टसर झालेलं आहे. जसजसं शिजेल तसतसं थोडं थोडं घटसर होत आहे. आता इथं बघा आता आपल्याला लिंबाचं लोणचं तयार झालं की नाही हे कसं चेक करायचं, तर सर्वात महत्त्वाची टिप्स इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा पाच ते सहा मिनिट झाल्यानंतर मी परत परत दोन ते तीन मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता इथं काय करायचं, चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे, सतत दोन दोन तीन तीन मिनिटाला हलवत राहायचं. आणि नंतर काय करायचं, थोडंसं हे लिंबाचं लोणचं आहे तर हे चमच्याने थोडंसं घ्यायचं चमच्यामध्ये आणि नंतर काय करायचं, एक तारी चाचणी म्हणजे एक तारी पाक तयार बनवून म्हणजे करून घ्यायचं आहे. म्हणजे चाचणी आली की नाही अशी बोटावर घ्यायची आणि एक तार अशी म्हणजे बनते की नाही तर आपल्याला चेक करायचं आहे. जसं आपण लाडूला याला एक तारी पाक बनवतो तर तसंच आपल्याला चेक करायचं आहे. तर पाहू शकतात इथं एक तारी अशी तार चलत नाही थोडीशी, तर मी परत आणखी एक दोन मिनिट शिजवून घेते.
जास्त पण आपल्याला कडक चाचणी घ्यायची नाही, नाहीतर मग काय होईल, हे मिश्रण खूपच घट्ट होईल, मग हे असं पोळीसोबत हे आपल्याला खाता येणार नाही. आणि जर तुमचं मिश्रण खूपच जर घट्ट झालं तर सर्वात सिक्रेट एक टीप सांगणार आहे, तर मी ते शेवटी सांगणार आहे. तर बघा आता दोन तीन मिनिट परत झालेला आहे आणि आता आपल्याला परत चेक करायचं आहे एक तारी पाक बनलेला आहे की नाही. तर आता एक तारी पाक बनलेला आहे. तर आता इथं आपल्याला या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे, एकदम थंड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात एकदम असं चटपटीत चटकदार लोणचं इथं आपलं तयार झालेलं आहे. कलरफुल एकदम, कलर पण किती सुरेख आलेला आहे. बघता क्षणी असं खावंसं वाटेल असंच आपलं चटपटीत चटकदार इथं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. तर इथं काय केलेलं आहे, आता आपल्याला हे लोणचं कधी पण कशामध्ये भरून ठेवायचं, तर आपल्याला एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा असं प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये अजिबात ठेवायचं नाही. तर याच्यासाठी आपल्याला इथं काचेची बरणी वापरायची आहे. तर काचेच्या बरणीमध्येच हे लोणचं आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर ती बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतरच त्याच्यामध्ये हे थंड झाल्यानंतरच लोणचं आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर इथं लोणचं आपलं थंड झालेलं आहे आणि इथं बघा मी काचेची बॉटल घेतलेली आहे, धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. अजिबात ओलसरपणा राहिला ना पाहिजे. तर चला आता बघा इथं काचेची बॉटल घेतलेली आहे कोरडी करून आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच लिंबाचं लोणचं बनवून ठेवा आणि वर्षभर कधीसुद्धा हे लिंबाचं लोणचं तुम्ही खिचडीसोबत, वरण भातासोबत, पोळीसोबत किंवा तुम्ही इतर कुठल्याही जेवणासोबत किंवा तुमच्या तोंडाला चव नसेल, जर भूक लागत नसेल तर तुम्ही हे लिंबाचं लोणचं आवर्जून खा. नक्कीच तुम्हाला खूपच फायदेशीर आहे, आरोग्यदायी आहे. तर इथं आपलं चटपटीत चटकदार लिंबाचं लोणचं, आंबट गोड तिखट असं हे लिंबाचं लोणचं तयार आहे. तर असं आपल्याला बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे, झाकण लावायचं एकदम हवाबंदमध्ये, हवाबंद बॉटलमध्ये, डब्यामध्ये, काचेच्याच बॉटलमध्ये ठेवा शक्यतो. आणि जेव्हा तुम्ही लोणचं खायला घेता तेव्हासुद्धा याला पाण्याचा ओल ओला हात अजिबात लागला ना पाहिजे, नाही तर मग बुरशी येण्याची शक्यता असते. तर पाहू शकता तिथं लिंबाचं लोणचं आपलं कलरफुल आणि आंबट गोड तिखट चटकदार चटपटीत लिंबाचं लोणचं तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तर भेटूया अशाच अगदी सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.